हिवाळा म्हटलं ना तर गाजर भरपूर प्रमाणात बाजारात उपलब्ध असतात, त्याचसोबत स्वस्त देखील असतात. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने गाजराची खीर बनवणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे मी 3/4 कप तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो ज्या तांदळांना वास असतो तेच तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे जसं की बासमती, आंबेमोहर याची खीर चवीला खूप चांगली लागते. इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला 2-3 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि तांदूळ अर्धा तास आपण भिजण्याकरिता ठेवून द्यायचा आहे. गाजराची खीर बनवण्याकरिता इथे मी 2 गाजर बारीक खिसणीच्या मदतीने खिसून घेतलेला आहे. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. इथे गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. याच्यात 1 चम्मच इतकं तूप घालून आपण बारीक खिसून घेतलेलं गाजर पण घालून घेऊया. गाजराची खीर बनवताना तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर गाजर मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर गरम करून घेतलेलं अर्धा लिटर इथे मी फुल क्रीम दूध घातलेलं आहे. साधारण अर्ध्या तासानंतर आपला तांदूळ पण छान भिजलेला आहे. आता हे आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन वाटून घ्यायचं आहे आणि खीर छान क्रीमी होण्याकरिता इथे मी 10-12 काजू भिजू घातलेले होते, ते पण घालून घेऊया. म्हणजे याच्याने खीर छान क्रीमी टेक्स्चर येतो. आणि हे सगळं मिक्सरला आपण जाडसर वाटून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, सेम या पद्धतीचा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आता आपली खीर पण छान उकळलेली आहे. आपण याच्यात वाटून घेतलेलं तांदूळ सगळं घालून घेऊया. ही खीर बनवताना तुम्हाला तांदूळ नसेल घालायचं तर तुम्ही याच्याऐवजी शेवया घालू शकता, त्याच्यानंतर रवा घालूनसुद्धा ही खीर बनवू शकता. तांदूळ घालून झाल्यानंतर आपल्याला हे चम्मचच्या मदतीने सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला खीर हलवत राहायची आहे, म्हणजे खाली चिटकू शकते. त्याच्यानंतर आपण हे सगळं मंद आचेवर तांदूळ मऊ होईपर्यंत शिजू द्यायचं आहे. साधारण 10 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही, आपला तांदूळ छान शिजलेला आहे. कधी पण खीर बनवत असताना साखर आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे. इथे मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. साखर जर आपण आधीच घातली तर आपला तांदूळ कच्चा राहू शकतो आणि आपली खीर सगळी बिघडू शकते, त्यामुळे साखर सगळ्यात शेवटी घाला. त्याच्यानंतर आता आपण चवीसाठी 1 चम्मच इलायची पावडर घालून हे सगळं मिक्स करून घेऊया. साखर घालून साधारण 1-2 मिनटं आपल्याला साखरेचं पाणी आटेपर्यंत खीर शिजवून घ्यायची आहे. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि बघू शकता तुम्ही, आपली खीर एकदम रबडीदार तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया.
नंतर थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेऊया. तुम्हाला ड्रायफ्रूट नसेल घालायचं तर तुम्ही हे स्किप देखील करू शकता, पण डेकोरेशनसाठी इथे मी घातलेली आहे. आणि आपली एकदम रबडीदार चविष्ट खीर तयार आहे. ही खीर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 3-4 दिवस आरामात खाऊ शकता, म्हणजे अजिबात खराब होणार नाही. तर ही खीरची रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. खूप व्हायरल आणि ट्रेंडिंग आहे आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने गाजराची खीर घरी नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.